नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील राज्य Karjmafi संदर्भातील राज्यातील एकंदरीत संपूर्ण शेतकऱ्यांची Karjmafi संदर्भातील एक महत्त्वाचा असा निर्णय आता राज्याच्या माध्यमातून, राज्य विधिमंडळाच्या माध्यमातून समोर येत आहे. शेतकऱ्यांनो, आता राज्य विधिमंडळाचं जे की पहिलंच हिवाळी अधिवेशन आता सध्याच्या स्थितीला चालू आहे आणि याच्यामध्ये अनेक काही महत्त्वाकांक्षी असे निर्णय सर्व एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांसाठी घेण्यात येऊ लागले. त्याच्यामध्ये विचार केला तर शेतकऱ्यांनो, मागेल त्याला सौर पंप हा मुख्य निर्णय शेतकऱ्यांसाठी जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बऱ्याच काळापासून आता घेण्यात येऊ लागलाय. परंतु कर्जमाफीची जी आशा होती शेतकरी बांधवांना, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारार्थ ज्यावेळेस जे की बऱ्याच काही सभेमध्ये बोलत असताना सांगितलं होतं की आमचं सरकार परत सत्तेत आल्याच्या नंतर किंवा स्थापन झाल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीच नाही बलकी एकंदरीत संपूर्णतः कर्जमुक्ती देऊ. म्हणजेच की एकंदरीत विचार केला तर शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती किंवा खात्यावरती किंवा त्यांच्या नावावरती जेवढा पण बोजा आहे कर्जाचा, तो बोजा संपूर्ण काही आम्ही क्लिअर करून क्लीन करून शेतकरी बांधवांचा 7/12 कोरा करून टाकू, असं त्यांनी तत्कालीन जे की प्रचारार्थ सांगितलं होतं. आणि आता जे की मागील 2 ते 3 दिवसापूर्वी एका ठिकाणी एका पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलत असताना हे देखील त्यांनी सांगितले की जे जे आश्वासन आम्ही जे की प्रचारार्थ दिलेले होते किंवा सत्तेत येण्यासाठी दिलेले होते ते आश्वासन पूर्ण पूर्ण करण्यासाठी आम्ही सुसज्ज आहे आणि ते 100% आम्ही करणार, याच्यात कोणतीही आम्ही गद्दारी करणार नाही, कोणतेही धोका शेतकऱ्यांना देणार नाही. विचार केला लाडकी बहीण योजनेचा शेतकरी बांधवांचा, तर लाडकी बहीण योजना पण आम्ही सुरळीत ठेवणार आहे, चालू ठेवणार आहे. लाडक्या बहिणीवरती कोणताही अन्याय आम्ही तिथे होऊ देणार नाही. लाडक्या बहिणीचे येणारे पुढील हप्ते ते त्यांना सुरळीत आम्ही वाटप करणार आहोत आणि बोनस जे सांगितलं होतं ते पुढच्या दिवाळीला देणार आहोत, असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांनो, आता तुम्हाला Karjmafi संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट सांगू शकतो की ज्या शेतकरी बांधवांचं मार्च 2000 जे की शेतकरी 11 पासून ज्या शेतकरी बांधवांचं कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की मार्च 2011 पासून ते विचार करू शकता तुम्ही मार्च 2020 पर्यंत असे जे की मागील जे 8 ते 10 वित्तीय वर्षातील जेवढे पण थकीत शेतकरी, फक्त थकीत शेतकऱ्यांचा विषय इथे मी तुम्हाला सांगू लागलो. शेतकरी विषय थकीत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे, त्याबरोबर रेग्युलर आणि जे कर्जबाजारी त्यांच्यासाठी पण एक महत्त्वाची अशी माहिती ती पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर थकीत शेतकऱ्यांचा विचार केला असता तर थकीत शेतकऱ्यांचा सरसकट 7/12 कोरा करण्याचा देखील आता निर्णय घेण्याच्या मार्गावरती राज्य शासन आहे, असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि लवकरात शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करण्याच्या याच्यावरती आम्ही भूमिका घेणार आहोत, असं देखील त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये आणि आता संसदेत विधान भवनात बोलत असताना त्यांनी सांगितलं आहे. कारण की त्यांनी सांगितलं की जेवढे पण आम्ही आश्वासनं दिलेले होते ज्यावेळेस परत सत्तेत येण्यासाठी ते आम्ही सुसज्ज आहे त्याच्यासाठी, कारण की ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही असं आता त्यांनी सांगितलं आहे आणि त्याच्यात कोणतीही गद्दारी आम्ही करणार नाही. तर जेवढे पण ते तुम्हाला सांगू शकतो की मार्च 2011 पासून ते मार्च 2020 पर्यंत मागील 8 ते 10 वित्तीय वर्षातील जेवढे पण थकीत शेतकरी आहेत त्यांचा आम्ही जवळपास शेतकरी 2 लाखापर्यंतचा 7/12 हा कोरा करण्याच्या मार्गावरती आहे, असं देखील आता देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. कारण की शेतकऱ्यांनो, हे बऱ्याच काही न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर येऊ लागली. अद्याप अजून तुम्हाला सांगू शकतो की Karjmafi संदर्भात ठोस असे निर्णय जाहीर करण्यात नाही आले किंवा याचे GR अजून निर्गमित नाही करण्यात आले. परंतु तुम्हाला सांगू शकतो की लवकरातच येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये डिसेंबर एंडिंग संपला की जानेवारीच्या आगामी काळात शेतकऱ्यांच्या Karjmafi संदर्भात खूपच मोठ्या हालचाली घेण्याच्या मार्गावरती आता महायुती सरकारचं राज्य शासन आहे शेतकऱ्यांनो. आणि ही एक अत्यंत आनंदाची अशी गुड न्यूज सर्व जे की थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी. आता जे कर्जबाजारी शेतकरी शेतकरी बांधव तुम्हाला सांगू शकतो की त्यांचं देखील 2 लाखापर्यंत तिथे कर्ज माफ होऊ शकतं असं देखील आता त्या न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून जी माहिती आहे ती रिसर्च केली त्याच्या माध्यमातून ही माहिती समोर येऊ लागली. आणि तुम्हाला सांगू शकतो की जे रेग्युलर शेतकरी आहे त्यांचं देखील इथे 1 लाखापर्यंतचं कर्ज माफीत बसवण्यात येणार आहे. कारण की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी असं देखील सांगितलं आहे की आम्ही जेवढे पण रेग्युलर शेतकरी कर्ज बँकांना परतफेड पूर्णतः करत असतात त्यांच्यावरती कोणताही अन्याय न होऊ देता आम्ही त्यांना देखील कर्जमाफीचा 100% तिथे लाभ देणारच आहोत असं देखील सांगण्यात आलंय. आता विचार केला शकता शेतकऱ्यांनो की आता कर्जमाफीसाठी लागणारा जो निधी आहे जवळपास शेतकऱ्यांनो 70 ते 80 हजार कोटी रुपयाचा निधी आता कर्जमाफीसाठी लागतो. कारण की तुम्हाला सांगू शकतो की 2017 अंतर्गत जे की छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत तत्कालीन त्याच वेळेस जे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, सत्तेत होते, त्यावेळी जी कर्जमुक्ती त्यांनी योजना राबवण्यात आली होती त्याचा अद्याप 10,000 कोटी रुपयाचा निधी अद्यापही राज्य शासनाकडे बाकी आहे. म्हणजेच की मागील त्या शेतकऱ्यांना अद्यापही ती कर्जमाफीचा लाभ त्यांना तिथे भेटला नव्हता. आधी तो पूर्ण करण्यात येईल आणि त्याच्यानंतर ही नवीन Karjmafi योजना अस्तित्वात आणली जाईल. आता नवीन Karjmafi योजना कोणती राहू शकते थोडक्यात जाणून घेऊया शेतकऱ्यांनो. तर नवीन Karjmafi योजना पण छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनाच असू शकते. कारण की आता जे की सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस आहे आणि तत्कालीन त्यांनी तीच योजना राबवण्यात आली होती. आता जे की महात्मा ज्योतिराव फुले या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफी शेतकऱ्यांना देण्यात येणं शक्य नाही किंवा असं ते होणार पण नाही शेतकऱ्यांनो. छत्रपती शिवाजी महाराज या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं सर्व काही कर्ज इथे माफ होऊ शकतं. तर विचार केला तर राज्यातील एकंदरीत जे की 70% अधिक शेतकरी हे कर्जबाजारी आहे आणि त्यांना कर्जाची म्हणजे कर्जमुक्तीची खूप जास्त आवश्यकता आहे. कारण की बरेच काही शेतकरी आत्महत्याचं प्रमाण कर्जमाफीमुळे वाढू लागले आणि विचार करू शकता की अतिवृष्टी अवकाळी पावसामुळे शेतीमालांचे नुकसान होत असल्यामुळे शेतकऱ्यांवरती खूपच कर्जाचा बोजा तिथे येऊन राहिला. असा हिशोबाने हे कर्जमाफीची प्रक्रिया आता लवकरच घेण्यात शासन तत्पर आहे असं देखील आता बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर येऊ लागली. मात्र नक्की सांगा. पुढील पण असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण लाईक एक आताच करा. तर मित्रांनो मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.